राष्ट्रीय विज्ञान दिनी चुल्हाड येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची शाखा गठीत करण्यात आली. तुमसर तालुक्यातील सिहोरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चुल्हाड या गावी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त कार्यक्रम घेऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाचे विविध प्रयोग दाखवून त्या ठिकाणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा गठीत करण्यात आली. यावेळी बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, पुरुषोत्तम गायधने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या चुल्हाड शाखा अध्यक्षपदी सविता ढोक, उपाध्यक्षपदी सुनील कोहडे, साहिल शेंडे, कार्याध्यक्ष विक्की आंबेडारे, प्रधान सचिव राष्ट्रपाल उके, विविध उपक्रम विभाग प्रमुख प्रमोद शेंडे, वैज्ञानिक जाणीवा अक्षय उमरकर, बुवाबाजी संघर्ष विभाग प्रदीप भुरे, महिला विभाग प्रतिज्ञा उके, सांस्कृतिक विभाग रेश्मा सोनवाने, केशवराव बिसने यांची निवड करण्या करण्यात आली. यावेळी त्यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अंक देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले.